नमस्कार, सुरक्षा पोलीस टाइम्स मध्ये आपलं स्वागत.
खुनाच्या गुन्ह्यातील आरोपी गजानन ठाकरे अमरावती येथील धारणी पोलिसांकडून जेरबंद. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. रहिमतपूर पोलिसांनी सप्टेंबर दोन हजार बावीसमध्ये सायबर फसवणूक झालेली रक्कम रुपये एक्क्याण्णव हजार तीस रुपये रक्कम तक्रारदार यांना दिली परत मिळवून. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. चेन स्नॅचिंग करणाऱ्यास पुणे शहर युनिट सहा गुन्हे शाखेने अठ्ठेचाळीस तासात मुद्देमालासह केले जेरबंद. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. फिटनेस का डोज आधा घंटा रोज फिट इंडिया मिशन अंतर्गत सातारा जिल्हा पोलीस दलातर्फे चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सायक्लोथॉनचे आयोजन संपन्न. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. बार्शीत डॉल्बी डीजेवर पोलिसांचा कडक पहारा, मोठा आवाज कुणाचाही असो कारवाई होणारच. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. सोलापूर ग्रामीण पोलीस अधीक्षक श्री अतुल कुलकर्णी यांचे आमदार दिलीप सोपल यांनी सोलापूर जिल्हा डीजे मुक्त केल्याबद्दल मानले आभार. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. जालना जिल्हा वाहतूक शाखेच्या वतीने घेतलेल्या विशेष मोहीम दरम्यान कारमध्ये कोयता घेऊन जाणाऱ्या सुरेश पुंगळेवर केली कारवाई. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. जालना जिल्ह्यातील नागेवाडी येथे बेकायदेशीर देशी दारूची चोरटी विक्री करणाऱ्या गंगाराम गायकवाड यास चंदनझिरा पोलिसांनी केली धडक कारवाई. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. माननीय नामदार पंकज भोयर, राज्यमंत्री ग्रामीण गृहनिर्माण, महाराष्ट्र राज्य, मुंबई यांचा अमरावती ग्रामीण पोलीस घटकात आढावा दौरा संपन्न. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. लातूर जिल्हा पोलिसांकडून आगामी सणाच्या पार्श्वभूमीवर नागरिकांच्या सुरक्षेसाठी जोरदार शक्ती प्रदर्शन व रूट मार्चचे आयोजन संपन्न. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के.
अशाच ताज्या घडामोडींना जाणून घेण्यासाठी बघत रहा सुरक्षा पोलीस टाइम्स. नमस्कार.